Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आज 20 डिसेंबर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आई म्हणजेच भीमाई सकपाळ यांचा आज स्मृती दिवस. ज्या भीमाईनं या भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जन्म दिला, आज त्या आईचा स्मृतिदिन म्हणजेच भीमाईचा स्मृतिदिन आहे. तर त्यांच्या सर्वप्रथम स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या स्मृतींना त्रिवार वंदन. जर माता भीमाईने बाबासाहेबांना जन्म दिला नसता तर तुम्ही आम्ही आजपर्यंत जे जगत आहोत हे जगणं खूप असं कष्टदायक ठरलं असतं. ज्या बाबासाहेबांमुळे आपण सुखाची घास खात आहोत ते बाबासाहेबांच्या पुण्यामुळं, भीमाईंच्या पुण्यामुळं. बाबासाहेबांवर अथक असा संस्कार टाकण्याचं काम माता भीमाईनं केलेलं आहे. तसेच रामजी बाबा यांचं पण खूप मोठा सिंहाचा वाटा बाबासाहेबांच्या घडवण्यामध्ये आहे. कारण बाबासाहेबांचे वडील म्हणजेच रामजी बाबा हे पहिल्यापासून सैन्यात असल्यामुळे त्यांना शिस्तबद्ध कार्य आवडायचं आणि तेच शिस्तबद्ध जे होतं तर ते माता भीमाई यांच्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर ते चरित्र सांगितलं गेलेलं होतं. तर भीमाई बघा, त्या काळामध्ये जे संस्कार टाकण्याचं काम बाबासाहेबांवर केलं ते भीमाईने केलं. आणि भीमाईचा आज स्मृतिदिन, त्या आईचा स्मृतिदिन असल्यामुळं आज जे लाखो करोडो आपण बाबासाहेबांच्या नावाने जीवन जगत आहोत, ज्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे आपण जीवन जगत आहोत, त्या संविधानामुळं आपल्याला सर्व कामधंदे उपलब्ध होत आहे. याचा सर्व सर्व मोठा सिंहाचा वाटा म्हणजेच माता भीमाई. माता भीमाई गेल्यानंतर बाबासाहेबांना पडलेला प्रश्न म्हणजेच शिक्षणाचा आणि जीवन जगण्याचा. तर खूप मोठा असा प्रखर प्रकाश माता भीमाईने बाबासाहेबांच्या जीवनात टाकलेला आहे. आज त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या स्मृतींना त्रिवार वंदन करतो. तसेच आज 20 डिसेंबर म्हणजेच बाबासाहेबांच्या विचारावर चालणारे थोर असे संत गाडगेबाबा यांचा 69वा स्मृतिदिन. 6 डिसेंबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं. ही वार्ता जगात पसरली आणि ही गाडगेबाबांना ज्यावेळेस माहिती पडली तर गाडगेबाबा स्वतः ढसाढसा रडले आणि बाबासाहेब गेल्यानंतर त्यांनी अन्नाचा त्याग केला. आणि बाबासाहेब गेल्यानंतर म्हणजे 6 डिसेंबर रोजी बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं आणि तद्वत 14 दिवस अन्नाचा एकही घास न खाणारे संत जर कोणी असेल बाबासाहेबांसाठी तर ते फक्त गाडगे बाबा. आणि आजच्या दिवशी म्हणजेच 20 डिसेंबर 1956ला गाडगे बाबा हे अनंतात विलीन झाले. बघा, ज्या गाडगे बाबांना शिक्षणाचा अबकड माहीत नव्हतं, परंतु त्यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरित होऊन त्यांचे जे कीर्तन चालत होते तर ते अंधश्रद्धेचं आणि शिक्षणासाठी त्यांचं सर्व कीर्तन चालत होते. दगडात देव नाही असे सांगणारे संत गाडगे बाबा. आपल्या मुलांना आधी शिक्षण द्या, नंतर दुसरे कार्य करा असे सांग. कीर्तन जसे ते ग्राम स्वच्छता करत होते, तसेच ते सायंकाळी गावागावात जाऊन किंवा चबुतऱ्यावर जाऊन ते कीर्तन करायचे आणि मुलांना वळण लावण्यासाठी अतोनात असे प्रत्येक कार्यात ते सहभागी व्हायचे. गाडगे बाबाचे कीर्तन हे जगात प्रसिद्ध आहे. बाबासाहेबांना सम विचारी जर कोणी मिळाला असेल तर ते गाडगे बाबा. गाडगे बाबांना वर्ग पहिला काय हे माहीत नव्हतं, परंतु बाबासाहेबांना प्रेरित होऊन त्यांनी जे कार्य केलेले आहे, खूप असं महान कार्य गाडगे बाबांचे आहे. आता सध्या महाराष्ट्राचा गाडगे बाबा स्वच्छता ग्राम अभियान पुरस्कार जो आहे तो आत्ता आत्ता निघाला. पण गाडगे बाबांनी बाबासाहेबांसोबत राहून त्या काळी सर्वांच्या मनावरची धूळ स्वच्छ केलेली आहे. ती स्वच्छता म्हणजेच अंधश्रद्धेची. शिक्षणाकडे तुम्ही वाटचाल करा असे सांगणारे संत गाडगे बाबा यांची आज 69वी स्मृतिदिन. त्या स्मृती दिनानिमित्त त्यांच्या स्मृतींना त्रिवार वंदन. नमो बुद्धाय.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.